वडिलांची जमीन माझ्या नावाने करावायची आहे, त्यांची संमती आहे तर ती कशी करावी, खर्च कमी कसा करता येईल? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आपल्या नावाने जमीन करून घेण्यासाठी ती मिळकत वडिलांना कशी मिळाली आहे हे पाहणे महत्त्वाचे असते. मिळकत जर वडिलार्जित असेल तर त्या वडिलार्जित मिळकतीमधील वडिलांचा हिस्सा वडील आपल्याला देऊ शकतात. स्वतःची स्वकष्टार्जित मिळकत असेल तर ते पूर्ण मिळकत ही कोणालाही देऊ शकतात. इतर सहहिस्सेदार म्हणजे आई, बहीण, भाऊ यांची संमती असेल तर वाटपपत्र करणे सोयीचे ठरते. जर संमती नसेल तर त्या परिस्थितीमध्ये अविभक्त हिश्श्याचे बक्षीसपत्र किंवा मृत्यूपत्र करणे कमी खर्चाचे ठरते. मिळकत ही स्वतंत्र असेल तरीही बक्षीसपत्र किंवा मृत्यूपत्र करता येते, परंतु खर्च टाळण्यासाठी अशा परिस्थितीमध्ये बक्षीसपत्र व मृत्यूपत्र करण्याऐवजी खरेदी खत केले तर भविष्यकाळात वाद होणार नाहीत आणि वडिलांच्या हयातीमध्ये त्या दस्ताबाबत जर वाद झाले आपले म्हणणे सादर करू शकतील व प्रतिज्ञापत्र देऊ.